आई एकवीरा पवन सेवा मंडळ शिवनगर पालखी सोहळा शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 ते बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 या दरम्यान एकवीरा आईची भव्य पालखी पदयात्रा सोहळा आयोजित केले गेले. या पालखी सोहळ्यात शिवनगर गावातील ग्रामस्थ मंडळी, नातेवाईक व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आई एकवीरा पवनसेवा पालखीचे अध्यक्ष मान्य श्री रवींद्र भंडारी साहेब यांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच अध्यक्ष श्री रवींद्र भंडारी साहेब व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर वाजत गाजत व नाचत पालखी काढण्यात आली.
आई एकवीरा पवन सेवा मंडळ गेले हा 11 वर्ष आहे आणि अगद्या आनंदाने, गुण्या गोविंदाने या परिसरातील प्रत्येक भाविक, तो तळागाळातला समाजकार्यातला असो, वरिष्ठ मंडळी असो या कार्यकर्ता असो, अगदी थाटामाटात या पालखीमध्ये सामील होतात. आणि हा पालखी काढण्याचा धाडस जेव्हा आम्ही जो केला गेला, कारण खूप पालखी अगोदर एक आईची, या आई एकवीरा ही जी माता आहे ती आगरी कोल्यांची, भाविकांची, भक्तांची आई आहे. आणि या आई असताना आमच्या संकल्प मनात आलं का या गावामधून आपली पालखी जात नाही. आपण जर ती खरोखरच आपली आई आहे, तिची श्रद्धा आपल्यावर आहे, ती नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आहे आणि ही नवसाला पावणारी आई जर आपण तिची पालखी जर काढली तर किती आनंदाने, एकोप्याने आपला हा समाज एक राहील आणि भांडण तंटा मुक्त हे विलीन होऊन जाईल. या दृष्टिकोनातून हा संकल्प आम्ही आमच्या पूर्ण कमिटीने केला. या कमिटीमध्ये जवळपास एक 22-25 मंडळ आहेत, मुलं आहेत आणि त्या माध्यमातून सर्वांनी आम्ही एक निश्चय केला का आपण ही पालखी एकवीरा आईची काढायची. आणि मग ती काढत असताना गेली हा वर्ष 11वा आहे आणि 11 वर्ष असतानाही अगदी थाटामाटात आम्ही पालखी पुढे वाटचाल करतो. आम्ही हा आमचा 4 दिवसाचा, 5 दिवसाचा प्रवास आहे. या पालखीमध्ये प्रत्येक भाविक असतो, महिला वर्ग असतोय आणि ह्या महिला वर्ग असल्यामुळे एक दिवस आम्ही वाढवून घेतला आणि 5 दिवसाचा हा रूट केलेला आहे. इकडनं गेल्यानंतर आज आमची 15 तारीख, या 15 तारखेला पालखी जाईल आणि 14-18 तारखेला आपली पालखी गडावर पोचेल. त्याच दिवशी दर्शन आणि भंडारा बुधवारी 19 तारखेला भंडारा हा आयोजित केलेला आहे. आणि साकडं एवढंच घालणार आहे का या गावावर आई तुझी श्रद्धा असू दे, तळागाळातला प्रत्येक माणूस आज भरकटलेला आहे, आज प्रत्येक माणूस प्रत्येकाच्या विचाराने असतो, तो एकोप्याने एकत्र कसा येईल, हा समाज एक कसा होईल. या गावामध्ये तीन समाज आहेत, कोळी, आगरी, कुणबी समाज. या तिन्ही समाज एकत्र कसं येईल आणि एकोप्याने आपला कार्य, या गावाची शोभा कशी वाढेल, या गावाचं नाव लौकिक कसं होईल, या दृष्टिकोनातून आम्ही हा संकल्प आखला आणि आईकडे जी साकडं घालतोय का या गावावर रक्षण कर, या गावाचं रक्षण कर, या परिसराचं रक्षण कर आणि प्रत्येक माणसावर येणारा संकट आहे आई तो दूर कर. भक्तांना एवढंच सांगेन का ही पालखी आपली मनोभावी पालखी आहे. आई ही नवसाला पावणारी पालखी आहे. आपण तिचं मनोभावाने काम करा. काम केल्यानंतर प्रत्येक पदयात्रेकरू कसा असतो, रूट कसा पकडणार, तो गाडी कशी जाते किंवा त्याला कसं सांगितलं जाईल, या आमचा मंडळ कार्य सातत्याने करत असतोय का बाबा आपण एक वाट्याने एक रस्त्याने गेलं पाहिजे, रथामागे राहिलं पाहिजे, पालखी सोबत राहिलं पाहिजे आणि अगदी वाजत गाजत आपण गडापर्यंत कसं पोचणार हे आपण दक्षता घेतली पाहिजे. एक रूट असतो, जेव्हा आमची वस्ती असते, वस्तीनंतर आम्ही गेल्यानंतर एक आरती होते, 7, 7:15च्या दरम्यान आमची आरती होते. आरती झाल्यानंतर आमचा पुजारी पूजापाठ संपूर्ण साफसफाई करून पालखीची ती पूजा केली जाते आणि मग आरती घेतली जाते आणि आरतीनंतर आमचा भोजन केलं जातं आणि भोजन झाल्यानंतर प्रत्येकजण आपला विश्रांती थकलेला असतोय, भक्त थकलेला असतात, ते विश्रांती घेतात आणि सकाळी आम्ही 5:30च्या दरम्यान परत पालखी मार्गस्थ.
आई एकवीरा पवन सेवा मंडळ शिवनगर यांच्या वतीने ही प्रत्येक वर्षी जी पालखी निघतो, या आज या पालखीला 10 वर्ष पूर्ण झाले. आम्ही 11 वर्ष मध्ये पदार्पण केलेलं आहे. तरी पण प्रत्येक वर्षी थाटामाटामध्ये जी पालखी होते ती याच्यापुढेही असे मनोभावाने आणि एकोप्याने ते चालत राहावी हीच मी शुभेच्छा देतो. याप्रती शुभेच्छा देतो आणि सुखरूपणे म्हणजे व्यवस्थित याने चालेल. अध्यक्षाबद्दल एकच बोलतो का खरोखर त्यांनी जो संकल्प जो निर्माण केला, खरोखर कुठल्याही गोष्टीचा जो सुरुवात करण्या अगोदर त्याला भरपूर काहीतरी कष्ट घ्यावे लागतात, म्हणून तो त्यांनी संकल्प केला आणि संकल्प केल्यानंतर त्यांनी काहीतरी मुलं काही मंडळ एकत्र आणला आणि एकत्र आणल्यानंतर हे जो कार्य जो घेतला तो एकदम उत्तम आणि एकत्र आहे आणि त्याच्याबद्दल मला त्यांना भरपूर खूप खूप धन्यवाद देण्याची हे होतो.
राजे छत्रपती शिवरायांना वंदन करून, आई एकविरेच्या चरणी नतमस्तक होऊन आज या शिवनगरीमध्ये आई एकवीरा पवन सेवा मंडळ यांच्या नियोजनात आज 11 वर्षाची परंपरा आपण पाहत आहोत आणि कुठल्याही प्रकारचा खंड नसलेली ही परंपरा सातत्याने चालू राहील. आज या कार्यक्रमासाठी नावं घेण्याची खूप इच्छा होती, परंतु सन्माननीय अतिथी खूप असल्यामुळे सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, आज या ठिकाणी शिवनगर गावामध्ये आई एकवीरा
युवा नेता वीरेंद्र चोरगे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
पालखी सोहळा या वर्षी आयोजन करण्याचा
त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
या मंडळाच्या
मी विनंती करेन, आपण कृपया व्यासपीठावर यायचं.
हा कार्यक्रम नुसता या मंडळाचा नसून संपूर्ण हा गावाचा पण नसून संपूर्ण परिसराचा हा कार्यक्रम असल्यामुळे या कार्यक्रमासाठी या परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि या पालखी सोहळ्याचा व एकवीरा मातेपर्यंत पोहोचण्याचा हा आनंद सर्व लोक घेत असतात. हे आनंद घेत असताना मित्रांनो, एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण ज्या पालखी सोहळ्यामध्ये सामील होतो आणि ज्या वेळेला हा कार्ल्यापर्यंत प्रवास करतो त्यावेळेला हा प्रवास म्हणजे खडतर प्रवास असतो. परंतु तो प्रवास करत असताना आपल्या पालखीला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही अशी आपण प्रत्येकाने खबरदारी घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीने या पालखीचा आनंद द्विगुणित केला पाहिजे. ह्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक या भागातील भाविक भक्त सहकार्य करत असतात. मी त्या सर्वांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी या पालखी सोहळ्याला जो पवन सेवा मंडळ आहे, खरोखर अहोरात्र 24 तास या दिंडी सोहळ्यासाठी आणि अहोरात्र प्रयत्न करत असतात. खरोखर त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. अशा प्रकारे ह्या एकवीरा आई पालखी सोहळ्यामध्ये आज जर आपण बघितलं असेल, या ठिकाणी एकवीरा आई म्हणजे ही योग माया आदि शिवशक्ती अनेक नावाने आपण तिला ओळखली जाते, तिची पूजा अर्चा केली जाते, फला फुलांनी आपण तिची नैवेद्य दाखवून पूजा अर्चा करतो. फक्त आदिमाया शिवशक्ती ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णांचा जन्म होणार होता त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा आदिमायेला पाचारण केलं आणि ज्या वेळेला अनंत संकर्षण बलरामांचा ज्या वेळेला गर्भ यशोदा मातेच्या हृदयामध्ये झाला त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी या योगमायेला पाचारण केलं आणि बलरामांना स्थलांतरित करण्यासाठी त्यांनी रोहिणी मातेच्या गर्भामध्ये स्थलांतर केलं आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्ण स्वतः देवकी मातेच्या हृदयामध्ये गर्भस्थ झाले आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने या योगमायेला सांगितलं, तू माझी भगिनी म्हणून असशील. आणि अशा पद्धतीने ही योगमाया नंद महाराजांनी त्यांची पत्नी धर्मपत्नी म्हणजे आणि त्यांच्या गर्भामध्ये मात्र या योगमायेने आपला गर्भधारण केला. अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णाने सुद्धा या योगमायेला पाचारण केलं होतं आणि हीच योगमाया आज आपण एकवीरा नावाने तिचा आपण आज या ठिकाणी आनंद सोहळा पार पाडत असतो. अशा पद्धतीने ही योगमाया, तिचं वर्णन जरी आपण बघितलं, जय भवानी जय शिवाजी असे सुद्धा आपण बोलत असतो. आज आपण छत्रपती शिवरायांनी ज्या वेळेला प्रतापगडावरती ज्या वेळेला अफजल खान आला त्यावेळेला सुद्धा ही जय भवानीची प्रत्यक्ष मूर्ती त्या ठिकाणी प्रतापगडावर असताना त्या योगमायेची त्यांनी प्राण प्रतिष्ठापना केली आणि त्यानंतर तिची पूजा अर्चा केली आणि त्यानंतर ते मात्र भेटण्यासाठी अफजल खानाला गेले आणि अफजल खानाला, ज्या अफजल खानाने या देवी देवतांची विटंबना केली, देवी देवतांची मंदिरे तोडली गेली, देवी देवतांवर हातोडा मारला गेला, अशा अफजल खानाचा वध भगवान शिवरायांनी सुद्धा केला होता. अशा पद्धतीने ही योगमाया, आदिमाया, शिवशक्ती हिच्या चरणी मी नतमस्तक होतो. पुन्हा सांगतो की या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित बंधू भगिनींचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, या मंडळाचं सुद्धा अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया व्यासपीठावर यायचे.
राजाच्या पादाला वंदन करून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई एकवीरा मातेला नतमस्तक होऊन आई एकवीरा पवन सेवा मंडळाच्या वतीनं आज आपण श्री क्षेत्र शिवनगर ते कार्ला सतत 10 वर्ष आपण पालखी सोहळा कार्ला येथे घेऊन गेलेलो आहोत. एकवीरा मातेच्या दर्शनाला आपण सर्वजण गेलेलो आहोत. परंतु आज या 11 वर्ष आहे आणि 11 वर्षामध्ये पदार्पण करत असताना या पवन सेवा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, या मंडळातील सर्व कार्यकर्ते यांनी चांगल्या प्रकारे नियोजन करून आणि सालाबाद प्रमाणे आपल्या शिवनगरमधून आई एकवीरेच्या दर्शनासाठी जाण्याचा योग आपल्या सर्व ग्रामस्थांना, परिसरातील सर्व भक्तांना मिळतो. त्याबद्दल मी पवन सेवा मंडळाचं अभिनंदन करतो. आणि पवन सेवा मंडळ जे कार्य करतो, हे कार्य करण्यासाठी जे दानशूर दाते आपल्या परिसरातील, आपल्या भागातील जे दाते जे सहकार्य करणार आहेत त्यांना देखील मी धन्यवाद देतो. कारण ही सेवा एकट्या दुसऱ्याची नाही तर आपल्या सर्वांची सेवा आहे. अशा दृष्टीने आपण या मंडळाला मदत करतायत आणि या मंडळाचं कार्य करण्याची क्षमता अशी आहे का चांगली सर्वच महिला असतील, पुरुष असतील, आबालवृद्ध असतील, या सर्वांना घेऊन जाण्याची त्यांची एक कार्य करण्याची कुशलता आहे आणि म्हणून आपण एकवीरा मातेच्या दर्शनाला जात असताना मी पवन सेवा मंडळाच्या सर्व सदस्यांना, पदयात्रींना मी सूचना करेन, आवाहन करेन का आपण जात असताना, कारण रस्ता हवेचा रस्ता आहे आणि या रस्त्याला जात असताना अनेक प्रकारच्या दुर्घटना होतात, परंतु 10 वर्षात आपल्या एकवीरा मातेच्या कृपेने आपल्याला कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नाही, याही वर्षी होणार नाही. मी अशी एकवीरा मातेला विनंती करेन. आणि या ठिकाणी जे सर्व मंडळी आपले कार्यकर्ते जमलेले आहेत, बंधूंनो, हे कार्य एकट्या दुसऱ्याचे नाही, आपण सर्वांनी चालवलेलं कार्य आहे आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. रवींद्र भंडारी आणि त्यांचे सहकारी सतत या एकवीरा पवन सेवा मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात आणि त्यांनी असेच राबवावे. एकवीरा मातेला मी वंदन करतो. आमच्या जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंना, पदयात्रींना आपण चांगल्या प्रकारची एक आरोग्य निरोग्य देवो अशी पद्धतीची आपण विनंती करतो. आणि आपण सर्वांनी एक मताने एक दिलाने या शिवनगरमधून आपल्या कार्ला मंदिराला एकवीरला जाणार आहोत. या ठिकाणी जमलेले सर्व आमचे ग्रामस्थ असतील, महिला मंडळ असतील, त्यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व मला एकवीरा आई ठिकाणी जी जी सेवा देण्याचं मान देतात त्याचं मी मनपूर्वक आभारी आहे. आणि योग्य पद्धतीने मला या पाहुणचार इथे केला जातो त्याबद्दलही त्यांचा आभारी आहे. एवढे बोलून दोन शब्द
धन्यवाद.
त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व वरिष्ठगण यांना माझा नमस्कार. आई एकवीरा पवन सेवा मंडळ शिवनगर आयोजित आई एकवीरा कार्ला येथे जाणारी पायी पालखी सोहळा निमित्त मी आपल्या सर्वांना मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमचे काका रवींद्र भंडारी यांनी माझा या ठिकाणी व्यासपीठावर स्वागत केला, त्याबद्दलही त्यांचा आभार व्यक्त करतो. गेल्या 11 वर्षापासून ही पालखी आई एकवीरा चरणी जात असते. तर गेल्या मला वाटतं 3-4 वर्ष, 3-4 वर्षापासून मी या पालखीला सातत्याने भेट देतो. इथे मला वाटतं मी कधी आलो नाही गावामध्ये, पण मी नेहमीच कार्ला येथं जाऊन त्यांना भेट देतो. त्यांच्या पालखीच्या निमित्तानं माझं देखील दर्शन त्या ठिकाणी होत असतो. मी पुन्हा एकदा पालखीला जाणारे सर्व जे आपले वारकरी आहेत, जे पालखीला चालत जाणारे आहेत, सर्वांना मी एकच विनंती करतो की जाताना सुखरूप जावा आणि सुखरूप यावा. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या वगैरे रस्त्याने आता आपल्याला जाताना हायवे लागेल, कुठे कुठे मोठे गाडी चालतात, आपण सर्व त्या ठिकाणी लक्ष देऊन लक्षपूर्वक रस्ता क्रॉस करून चालताना लक्ष देऊन आपण त्या ठिकाणी जावा, आईचरणी दर्शन घ्यावा आणि सुखरूप आपल्या घरी परत यावा. धन्यवाद.
धन्यवाद वीरेन साहेब. आपण
आई एकवीरा पवन मंडळाच्या वतीनं आणि हा साजरा होणारा दिंडी सोहळा याही वर्षी मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने साजरा होत आहे. त्या प्रित्यर्थ मंडळाला जेवढी धन्यता द्यावी तेवढी कमी पडेल. आणि त्याचबरोबर या मंडळाच्या विनंतीला मान देऊन सर्व आणि उपस्थित आणि पाहुणे व्यासपीठावर उपस्थित आहेत, सर्व पाहुण्यांचा आणि मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच या दिंडी सोहळ्यामध्ये आणि आपल्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि दिंडी सोहळे एवढ्या करताच आपल्याला आणि साजरे करायचे असतात की जेणेकरून या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या अंतःकरणामध्ये आणि बदल होतो, अंतःकरण पवित्र होतं. आणि अंतःकरण पवित्र झाल्यानंतर आपण जे काही कार्य करतो ना, ते कार्य करत असताना आपल्या अंतःकरणामध्ये स्फूर्ती तयार होते आणि चांगल्या पद्धतीचं कार्य आपण करत असतो. मगाशीच आणि विजय पाटील मांडेकरांच्या आणि मुखातला शब्द ऐकायला मिळाला.
सचिनजी पाटील इथे उपस्थित झालेले आहात, त्यांचे कृपया
मतभेद नाही, गुणागोविंदाने या दिंडी सोहळा साजरा होतो आहे. म्हणून जेणेकरून हे दिंडी सोहळे आपण का साजरे करावे, तर आपल्या अंतःकरणामध्ये परिवर्तन घडावं म्हणून. आणि मी नेहमी सांगत असतो की दिंडी सोहळ्याचं प्रतीक म्हणजे आपण संत महात्म्याने जे दिंडी सोहळे साजरे केले तर ते साजरे करत असताना भगवान
सुप्रिया ताई, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आपण करत जावं. तसंच या आई एकवीरा पवन सेवा मंडळाच्या वतीनं आणि आपण पायी निघाला तर त्या आईचं स्मरण अंतःकरणामध्ये आपण करत चला आणि जात असताना रस्त्यामध्ये सांभाळून आणि जात चला. आणि जिथे जिथे आणि तुमचे काही मुक्काम आहेत, दुपारची जेवणाचे असेल, सकाळचं नाश्त्याचं असेल, रात्रीचं जेवण असेल, अशा ठिकाणी सुद्धा जे आणि अन्नदाते आणि आपल्याला सेवा देत आहेत तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपण ती सेवासुद्धा स्वीकारायची आहे आणि तिथली जी काही स्वच्छता असेल ती सुद्धा आपण सांभाळायची आहे. या सगळ्या गोष्टी आपण काटेकोरपणानं सांभाळायच्या की जेणेकरून जो दाता आहे त्या दात्याला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे की मी या दिंडी सोहळ्याकरता सर्व भाविकांचं आदरातिथ्य करतो आणि त्या आदरातिथ्याखाली ती जर स्वच्छता आणि त्या दात्यानं जर पाहिली तर पुढे पुढच्या वेळेला सुद्धा त्याच्या अंतःकरणामध्ये चांगली भावना तयार होईल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची आणि सेवेमध्ये उणीव आणि अन्नदाते पडू देणार नाही. म्हणून त्याच्याकरता या दिंडी सोहळ्यामध्ये आणि स्वच्छतेचं प्रतीक आपण सांभाळलं पाहिजे. सगळ्या गोष्टी विचार विनिमय करून आणि त्या सांभाळाव्यात आणि जाणाऱ्या सर्व आणि पदयात्रेकरूंना हीच विनंती करतो की त्या आईचं सतत अंतःकरणामध्ये स्मरण करत चला आणि त्याचबरोबर लहान मोठ्यांचा आदर बाळगायला.
शिवनगर चौधरपाडा हे वर्ष 11वं अति उत्साहात आणि आनंदात हे जी पालखी सेवा यांची चालू आहे इतक्या वर्षापासून. आणि मला तर 5 ते 6 वर्षापासून मी सुद्धा या पालखीत संलग्न आहे आणि काही छोटेफार थोडंफार सहकार्य जे माझ्याकडूनही असतं, पण मी त्यांना शुभेच्छा देताना एवढं सांगेन की आपण ज्या उत्साहाने जाता पालखीमध्ये, पण आपली काळजी आपणच घ्यायची. आई एकवीराचा आशीर्वाद आपल्याला आहेत, पण जाताना मागे बघून पुढे चालायचं आहे, कारण हल्ली गाडीवाल्यांचा काही भरोसा नाही, सुसाट गाड्या चालवतात आणि मग एखादा काहीतरी अपघात होतो, तर ती काळजी आपण घ्यायची. आणि मागच्या वेळेला माझे बंधू विश्वनाथ दादा भोईर यांनी सुद्धा हेच सांगितलं होतं की आईचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे, पण आपली काळजी आपण घ्यायची. आणि उदाहरणार्थ क्रॉसिंग करताना सुद्धा आपले काही ठराविक कार्यकर्ते असतील, त्यांनी जाऊन रस्ता जर थांबवायचा, रस्ता बंद करायचा, ट्रॅफिक थांबवायची आणि मग आपली पालखी क्रॉसिंग करायची. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी त्याची आपण काळजी घ्यायची. माझ्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि शेवटच्या दिवशी मी तुम्हाला भेटायला नक्की येईन. एकवीरा आईचा आशीर्वाद घ्यायला नक्की येईन. धन्यवाद.
कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग, कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग. नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला ग आई मी येते तुझे भेटीला, येते तुझे भेटीला ग आई मी येते तुझे भेटीला.
आपल्याला
माझी कारल्याची आई, माझी एकवीरा माऊली, ओढ तुझीच लागली आई माझी मनानं भरली, येते तुझ्या चरणी त्या कारल्याच्या डोंगरी.
जोडीने जाऊ कारल्याला ग, दर्शन घेऊया एकवीरा आईचा. जोडीने जाऊ कारल्याला ग, दर्शन घेऊया एकवीरा आईचा.
हिरवा डोंगर सजतय ग, आई तुझा देऊळ चमकतय ग, भक्त तुझ्या भेटीला येतय ग, आकाशी गुलाल उडवीत. माझी आईचा महिमा भारी, आई माझी बैसली सिंहासनी, भक्तांचा भरोसा तुझ्यावरी, आई माझी पाठीशी उभी राही. हाती हिरवा चुडा ग, आई तुला साडीचा मान ग, कुंकू शोभे माथ्यावर, गजरा डोईमध्ये ग, मानहार फुलांचा चरणी तुझ्या ठेवू ग.
कनना.